मित्रांनो, माती परीक्षण केल्यामुळे आपण शेतीच्या खर्चातील पंधरा ते वीस टक्के खर्च कमी करू शकतो. हे खर्च कसे कमी करायचे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. माती हा शेतीचा पाया आहे. तो पिकांना आवश्यक पोषण तत्वे पुरवतो. मातीच्या आरोग्याची योग्य प्रकारे काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. काळजी घेतली नाही तर मातीचे आयुष्य कमी होते व त्याचबरोबर पिकातील उत्पन्नसुद्धा कमी होते. याच कारणामुळे मातीचे परीक्षण करणे हे खूप गरजेचे आहे. माती परीक्षण करून आपण लागणारा अनावश्यक खर्च हा प्रमाणा प्रमाणात करू शकतो व त्यामुळे अनावश्यक खर्च टाळू शकतो. माती परीक्षणामुळे कोणते पीक घ्यावे व कोणते सुधारणा घ्या करावी याचा निर्णय घेऊ शकतो. माती परीक्षण करून आपण कमी व रासायनिक खत वापरू शकतो. पर्यावरणाचे सुद्धा रक्षण करू शकतो. माती परीक्षणाचे.